निषेध नोंदवत आहे, नेमकं काय प्रकरण?
दादा, काय आंदोलन केलं?
मला वाटतंय 3.5 वर्षाच्या लेकराच्या बाबतीत जो प्रकार किळसवाना त्या ठिकाणी घडला, ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला वाटतंय आपल्या सगळ्यांनाच त्या वयाच्या मुली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ही घटना घडल्याच्या नंतर जे पोलिसांनी प्रोॲक्टिव्हली करणं अपेक्षित होतं, ताबडतोब गुन्हा नोंद करून त्या ठिकाणी त्या आरोपीला, त्या नराधमाला अटक करणं, ताबडतोब त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेणं, मला वाटतंय तशा प्रकारची ॲक्शन न घेता कुठल्याही प्रकारचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करून घेतला गेला नाही. मला वाटतंय अशा पद्धतीनं पक्षीय राजकारणाच्या विचक्यात अडकून जर अशा गंभीर घटनेकडे आपण दुर्लक्ष करत असू तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठलीही असू शकत नाही. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध आहे आणि माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती आहे की अशा घटनाला वारंवार त्या ठिकाणी घडताना आपल्याला त्या ठिकाणी समाजात दिसत आहेत. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. 3.5 वर्षाच्या लेकराच्या बाबतीत असं कृत्य करणाऱ्या लोकांना मला वाटतंय अतिशय कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. ती शिक्षा इतकी कठोर असली पाहिजे की भविष्यात पुन्हा अशा पद्धतीचं वागण्याचा कुणीही प्रयत्न केला नाही पाहिजे. अशा प्रकारची शिक्षेची तरतूद मला वाटतंय अशा आरोपींना असणं गरजेचं आहे. आणि सरकार नावाच्या यंत्रणेनं कोणी कुठं का असेना अशा नीच कृत्यामध्ये जर एखादा माणूस त्या ठिकाणी अडकला असेल, एखादी संस्था अडकली असेल, मला वाटतं तिथं त्यांचं पाठीराखापणा करण्यापेक्षा त्यांच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, जे की त्या ठिकाणी केलं गेलं नाही. मग जनतेचा प्रक्षोभ झाला, लोक चिडली आणि शेवटी माणसं सहन करायची एक मर्यादा असते आणि सहन करायची मर्यादा संपल्याच्या नंतर कोणीही त्या ठिकाणी ऐकत नसतंय. मला वाटतंय ह्याच्यापासून शहाणपण घेऊन तरी तातडीनं अशा गुन्ह्यासाठी कठोरातली कठोर शिक्षेची तरतूद सरकारनं त्या ठिकाणी करावी.
दादा, एक झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे, करा तेवढं निषेध कमीच आहे. मात्र मुख्यमंत्री यांनी काल सांगितलंय की हे जे आंदोलन झालेलं आहे त्या मुलीवर जे अत्याचार अन्याय झाला त्याविरुद्ध ते विरोधकांनी केलेलं एक प्रायोजन केलेलं होतं मला आंदोलन.
मला वाटतं आता ह्याच्यापेक्षा तर नीचपणाचा कळसच असू शकत नाही. मला वाटतं ह्याच्यापेक्षा तर नीचपणाचा कळसच असू शकत.